शेतकऱ्याच्या जीवनामध्ये पाणी असेल तरच शेतकऱ्याचं जीवन सुजलाम सुफलाम होईल. हा दिवा तेवत राहायला पाहिजे. माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, दोन कामं कमी जास्त होतील पण संजय बनसोडे साहेबांचं नेतृत्व फुललं पाहिजे. विकासाचा जो हात झंझावत आपल्या मतदारसंघात सुरू झालाय, त्यांनी जात बघितली नाही, त्यांनी धर्म बघितला नाही, त्यांनी माणुसकीची जात बघितली. मला मतदान केलंय का, माझ्या विचाराचा आहे का, हे सुद्धा त्यांनी बघितलं नाही. मतदारसंघातला माणूस गेला, त्याला मतदारसंघात जसं पंचायत समितीमध्ये आपण जातो येतो ना, तसं उदगीरची माणसं मंत्रालयात जातात आणि येतात, गाडी आहे त्यांना न्यायला आणायला. जेवणाचा टेबल असेल, 25 लोक टेबलवर बसले असतात, त्यांना बसायला जागा नाही, जेवू पण देत नाहीत लोक. हे आपण सगळ्यांनी उघड्या डोळ्याने बघू शकता. माणसामध्ये मुरलेलं, मातीमध्ये मुरलेलं एक नेतृत्व आपल्याला मिळालेलं आहे, आपण नशिबान आहोत. तर येणाऱ्या काळामध्ये मी अशी सगळ्यांना विनंती आहे, हे नेतृत्व आपण सगळ्यांनी जपूया. अतिशय कमी वेळामध्ये या ठिकाणी राहुल असतील, विपुलभाई असतील, श्रीभाऊ असतील, सगळ्यांनीच अतिशय चांगली तयारी केली. सुंदर अशोक मामा या ठिकाणी आहेत, त्यांनी पण, अशोक मामाचं भावावर खूप प्रेम आहे, खूप सारखं चौकशी करत असतात, तब्येतीची काळजी घ्यायला सांगा, तब्येतीला जपायला सांगा. म्हणजे वेडं प्रेम करणारी माणसं आहेत. आंधळं लोकांना कळतं कामाचा माणूस कोण आहे. अहो, आपल्या घरी जर कोणी वारलं तर आपण सोयऱ्याचं दार तोडायला जात नाही, पण हा माणूस मतदारसंघातल्या जर पाखरू जरी वारलं तरी तिथं दार तोडायला जातो. म्हणजे तुमच्या माझ्यावर पाठीशी कोणीतरी आधाराचा हात आहे, कोणाच तरी आपल्या पाठीवर थाप आहे, असं एक आश्वासक वातावरण उदगीर विधानसभा मतदारसंघात संजय बनसोडे साहेबांनी निर्माण केलंय. आपल्याला माझे हात जोडून विनंती राहणार आहे, ते आपल्याला देत आहेत, भरपूर देत आहेत, तुम्ही जे मागितलं ते देत आहेत. रस्ते मागा रस्ता आहे, लाईट मागा लाईट आहे. दराडे साहेब सांगतील आपल्याला की किती लाईटचं काम झालं. महाराष्ट्रामध्ये पहिला ऑक्सिजनचा प्लांट उदगीरमध्ये उभा राहिला. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात अगोदर अँब्युलन्स आमदार फंडातून उदगीरमध्ये दिल्या. ते सगळं आपल्याला देत आहेत, पण आपल्याला येत्या विधानसभेमध्ये फक्त एक मत त्यांना द्यायचं. आपण फक्त एक मत त्यांच्या समोरच्या त्यांच्या नावाच्या समोरचा बटन दाबावं आणि महाराष्ट्रामध्ये विक्रम करूया. आपण कृतज्ञता बाळगणारी माणसं आहोत. कुणी काटा काढला तर त्याचा उपकार ठेवणारी माणसं आहोत. जो माणूस तुमच्या माझ्या सुखादुखात आहे, जो माणूस तुमच्या माझ्या गावचा कायापालट करतोय, तुमची माझी चिंता वाहतोय, आपली चिंता करतोय, त्या माणसाच्या पाठीमागे आपण सगळ्यांनी उभं राहावं एवढी विनंती करतो. संयोजकांनी दोन शब्द बोलण्याची संधी दिली, संयोजकाचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.